निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सर परशुराम भाऊ महाविद्यालयातील वसतिगृहात वीज मीटरला आग लागल्याची घटना घडली आहे. अग्निशमन दलाचे जवान तसेच महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे त्वरित आग आटोक्यात आली आहे. आग लागल्याची घटना उघडकीस आल्यानंतर महाविद्यालयाच्या आवारात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सुदैवाने या घटनेत कोणी जखमी झाला नाही. एस पी महाविद्यालयातील मुलांच्या वसतिगृहात भिंतीच्या बाहेरील बाजूस विद्युत पुरवठ्यासाठी वापरात असलेल्या सिटी मीटरनं रविवारी सकाळी पेट घेतला. मीटरनं पेट घेताच मोठा आवाज झाला, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये घबराट उडाली. आग लागल्याची माहिती मिळताच वसतिगृहातील कर्मचाऱ्यांनी तातडीने अग्निरोधक उपकरणाचा वापर करून आग आटोक्यात आणली. महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांनी अग्निशमन दल आणि महावितरणला या घटनेची माहिती दिली. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली आहे. महावितरणच्या पर्वती विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी वीज मीटरची तसेच विद्युत यंत्रणेची पाहणी केली आहे. सुदैवाने या घटनेत कोणी जखमी झालं नाही. अग्निशमन दलाच्या जनता वसाहत केंद्रातील जवान सागर देवकुळे, महेंद्र सकपाळ, उमेश शिंदे, सागर पाटील, विजय वाघमारे यांनी आग आटोक्यात आणली आहे. अग्निशमन दलाकडून शहरातील महाविद्यालय, मॉल, शाळा, रुग्णालयांच्या परिसरात आग लागल्यास करायच्या उपाययोजना, अग्निरोधक उपकरणांच्या वापराबाबत माहितीपर व्याख्यान तसेच प्रात्यक्षिकांचे नियमित आयोजन केले जाते. जनजागृतीमुळे गंभीर स्वरूपाच्या घटना रोखण्यास मदत झाली आहे. या आस्थापनामधील कर्मचाऱ्यांना अग्निरोधक उपकरणांचा वापर करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलंय. एस पी महाविद्यालयातील आग आटोक्यात आणण्यासाठी महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांनी मदत केली.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.